बदलापूर नगरपरिषद निवडणुका दोन डिसेंबर रोजी होत आहेत. या निवडणुकीत एकूण चोवीस प्रभाग आहेत. प्रत्येक मतदाराला आपल्या प्रभागातील नगरसेवक आणि संपूर्ण शहरासाठी नगराध्यक्ष निवडायचा आहे. यावेळी मतदान पद्धतीत पॅनल सिस्टम लागू आहे. त्यामुळे अनेकांना मतदान कसं करायचं याबद्दल संभ्रम आहे. चला तर मग अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया की तुमचं मतदान कसं होणार आहे. प्रथम समजून घ्या, प्रत्येक प्रभागात दोन नगरसेवकांची निवड होते. पण यावेळच्या बदलापूर नगरपरिषद निवडणुकीत एक खास बाब आहे. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये तीन नगरसेवक निवडले जाणार आहेत. म्हणजे या प्रभागातील मतदार तीन नगरसेवकांसाठी मतं देऊ शकतात. बाकी सर्व तेवीस प्रभागांमध्ये नागरिक दोन नगरसेवकांना मतदान करू शकतात. याशिवाय संपूर्ण बदलापूर नगरपरिषदेसाठी एकच नगराध्यक्ष असतो आणि त्यासाठी सर्व मतदारांकडे एक मत असते. पॅनल सिस्टम म्हणजे काय? पॅनल म्हणजे उमेदवारांचा एक गट. एखाद्या पक्षाने किंवा गटाने दोन नगरसेवकांसाठी एकत्रित पॅनल दिले असेल तर त्या पॅनलवर एकाच निशाणाखाली दोन्ही उमेदवार दिसतात. ही सिस्टम मतदारांना एकत्रित पर्याय देते, पण तुम्हाला स्वतंत्रपणे तुमची पसंती देण्याचाही अधिकार आहे. मतदान कसं करायचं? पहिलं मत नगरसेवकासाठी. तुम्ही ज्या प्रभागात राहता त्या प्रभागातील नगरसेवकांसाठी मतदान करायचं आहे. तुम्हाला दोन उमेदवार निवडायचे आहेत. प्रभाग पंधरा असेल तर तीन. प्रत्येक उमेदवाराला स्वतंत्र चिन्ह दिलेलं असतं. ते चिन्ह पाहून बटन दाबा. दुसरं मत नगराध्यक्षासाठी. संपूर्ण बदलापूर नगरपरिषदेसाठी एकच नगराध्यक्ष असतो. तुम्हाला एकच उमेदवार निवडायचा आहे. या मतासाठी तुम्ही स्वतंत्र पॅनलमधून कोणताही योग्य उमेदवार निवडू शकता. यावेळी मतदान मशीनवर दोन वेगळे भाग असतील. पहिला भाग नगरसेवकांसाठी, दुसरा भाग नगराध्यक्षासाठी. लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी: मतदानाच्या वेळी घाई करू नका. वॉर्ड किंवा प्रभाग क्रमांक नीट तपासा. मतदार यादीत तुमचं नाव आहे याची खात्री करा. दोन्ही मतं देणं हे कर्तव्य आहे. फक्त एका पदासाठी मत देऊन परतू नका. मतदान हा अधिकार नाही तर कर्तव्यही आहे. बदलापूरच्या भविष्यासाठी योग्य नेतृत्व आवश्यक आहे आणि ते नेतृत्व निवडताना तुमचा एक एक मत महत्त्वाचं आहे. म्हणून मतदान जरूर करा, नीट करा, विचार करून करा.